दिनांक दहा बारा दोन हजार चोवीस रोजी मौजे टेंभे बुद्रुक येथे सुमारे दहा वाजेच्या दरम्यान गावात दहा फूट लांबीचा अजगर आढळून आल्याने सर्पमित्रांनी पकडून रेस्क्यू करण्यात आला. सदर अजगराबाबत गावात वाऱ्यासारखी वार्ता पसरल्याने एकच खळबळ उडाली आहे. तालुक्यातील टेंभे बुद्रुक येथील पंडित गिरधर कोळी यांच्या राहत्या फार्म हाऊसवर कांद्याच्या चाळमध्ये दहा फूट लांबीचा अजगर शहाणा सिंग राजपूत यांना दिसून आला होता. सदर सापाची माहिती शेतमालकाला दिल्याने त्यांनी वाघाडी येथील जीवरक्षा वन्यजीव संरक्षण बहुउद्देशीय सेवाभावी संस्थाचे अध्यक्ष सर्पमित्र दिनेश बोरसे यांना संपर्क साधला. ही माहिती मिळताच श्री सर्पमित्र दिनेश बोरसे, संस्थांचे उपाध्यक्ष विकास शिरसाट व मुस्तकीन शाह हे तात्काळ घटनास्थळी दाखल झालेत. सदर अजगर चिडलेला असल्यामुळे खूप मेहनतीने अजगरास पकडण्यात यश आले. सदर घटनेची माहिती प्रादेशिक वन विभागाचे रेंजर अधिकारी किरण गिरावरे साहेबांना कळवली. सदर अजगर पकडून त्याचा पंचनामा करण्यात आला व वन विभागात नोंद करून घेण्यात आली. यावेळी पकडताना विकास शिरसाट, मुस्तकीन शहा, शेखनाथ महिदे, उर्मिला महिदे, मनसाराम सोनवणे, सरपंच देवीसिंग राजपूत, उपसरपंच जयसिंग राजपूत, भरतसिंग राजपूत, दुर्गेश कोळी, भाऊसाहेब कोळी आदी ग्रामस्थ घटनास्थळी उपस्थित होते. यावेळी सर्व ग्रामस्थांनी सर्व मित्र दिनेश बोरसे व त्यांचे सर्व टीमचे आभार मानलेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.